रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 4. प्रियंवदा ऑफिसमध्ये आली आणि तिनं हेमचंद्र कपूरांना गुड मॉर्निंग केलं. तेव्हा त्यांनी तिला विचारलं, आता कसं आहे तुमचं Miss Ketkar? Are you all right now? आता पुष्कळ बरं आहे, thank you sir, तिनं उत्तर दिलं. गेले 4 दिवस ती ऑफिसमध्ये येऊ शकली नव्हती. मध्यंतरी एक दिवस लिफ्ट बंद पडली होती आणि नेमकं त्याच दिवशी जिन्यावरून खाली उतरताना तिचं उजवं पाऊल मुरगाळलं होतं. घरी जाईपर्यंत तिला खूपच त्रास झाला होता आणि रात्रीतल्या रात्री पाऊल एवढं भप्प सुजलं होतं की तिला त्यामुळे 2 पावलंसुद्धा चालणं अशक्य झालं होतं. नाना मेहेंदळ्यांकडून कपूर साहेबांना फोन करून तिनं 4 दिवस रजा मागून घेतली होती. 4 दिवसांनंतर ती ऑफिसमध्ये आली तेव्हा हेमचंद्र कपूरांनी तिची आस्थेनं चौकशी केली. नंतर बोलता बोलता ते एकदम म्हणाले, गेल्या 4 दिवसात आर्किटेक्ट पोद्दारांनी 2दा फोन करून तुमची चौकशी केली. त्यांचे ते शब्द ऐकताच प्रियंवदा एकदम चमकली. पण दुसऱ्या क्षणी आनंदानं तिचं हृदय थरारलं. अरविंदानं तिचं चौकशी केली होती म्हणजे त्यालाही तिची सतत आठवण येत होती तर. पण तेवढ्यात तिच्याकडे हसून पाहत कपूर साहेबांनी जे वाक्य उच्चारलं त्यामुळे निळाभोर आसमानात भरारी मारू पाहणारं तिचं हृदयाचं पाखरू पंखातली शक्ती संपल्यासारखं एकदम धरणीवर आलं. कपूर साहेब तिला सांगत होते, पोद्दार साहेबांना तुमची फार काळजी वाटते. He thinks that you are just a lost babe in the woods. प्रियवंदेचे गाल एकदम लाल झाले. एका बाजूनं तिला फार आनंद झाला होता आणि दुसऱ्या बाजूनं तिला अरविंदांचा रागही आला होता. तिच्याकडे त्यानं अशा नजरेनं पाहावं हा तिच्या तारुण्याचा उपमर्दच नव्हता का? त्याला तिची इतकी आठवण येत होती हे पाहून ती सुखावली होती, पण त्याला तिच्याविषयी वाटणाऱ्या आपुलकीत प्रीतीचा गहिरा रंग मिसळलेला नाही म्हणून जणू तिचं सुख दुखायला लागलं होतं. ती ऑफिसमध्ये आलेली असली तरी अजून तिचं पाऊल पूर्ण बरं झालं नव्हतं. पावलांची सूज ओसरली नव्हती तरी चालताना वेदना होत होती. त्यात सारा दिवस टेबलापाशी काम करत बसल्यामुळे संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर घरी जाण्यासाठी ती उठली तेव्हा तिला क्षणभर उभंही राहता येईना. नंतर सावकाश एक एक पाऊल टाकत ती लिफ्टपाशी आली आणि लिफ्टमधून खाली आल्यावर एका पायानं लंगडत बिल्डिंगच्या पुढच्या पायऱ्या उतरून रस्त्यावर आली. आता बस स्टॉपपर्यंत जायचं, तिथं क्यूमध्ये निदान अर्धा तास खोळंबून उभं राहायचं या कल्पनेनंच ती व्याकुळ झाली. तिला वाटलं, आपण आज उगीचच कामावर आलो. अजून 2-3 दिवस तरी आपण विश्रांती घ्यायला हवी होती. पण अजून ती नवी होती, त्यामुळे इतक्यातच कपूर साहेबांकडे जास्त रजा मागणं तिला प्रशस्त वाटलं नव्हतं. अगदी हळू एक एक पाऊल टाकत ती बस स्टॉपकडे जाऊ लागली. इतक्यात डाव्या बाजूनं एका मोटारचा हॉर्न वाजला.
तिनं वळून पाहिलं तर अरविंद मोटारीच्या स्टिअरिंगवर हात ठेवून बसलेला होता आणि हसून तिला जवळ यायची खूण करत होता. त्याला पाहून तीही हसली आणि त्याच्या कारजवळ गेली. तेव्हा तिच्या पावलाकडे पाहत तो म्हणाला, तुमचा पाय दुखावलाय म्हणे. अरे, अजूनही थोडी सूज आहेच की. आणि अशा अवस्थेत बसनं घरी जाणार होतात? कमाल आहे तुमची. मग दुसरं काय करू मी? रजा तरी किती दिवस घ्यायची? सावकाश चाललं की फारसं दुखत नाही. माझी कार असताना बसनं कशाला जाता? चला, मी सोडतो तुम्हाला. कुठं सोडायचं असेल तिथे. चला ना. त्यानं लांब हात करून पलीकडचं दार तिच्यासाठी उघडून धरलं आणि जवळच्या सीटवर थोपटल्यासारखं केलं. छे छे, तुम्हाला कशाला माझ्यासाठी त्रास? ती संकोचानं म्हणाली. मला पार दादरपर्यंत जायचंय. मग तर माझ्या वाटेवरच आहे तुमचं घर. चला, बसा लवकर. मला खारला जायचंय, तेव्हा मला काहीच त्रास पडणार नाही. नाईलाजानं तिला कारमध्ये बसावं लागलं. ती हळूच त्याच्याकडे बघत होती. विपुल काळेभोर केस, भव्य कपाळ आणि अगदी सरळ नाक या रूपवैशिष्ट्यांमुळे त्याची प्रोफाईल फार सुंदर दिसत होती. वाऱ्यानं त्याचे केस एकसारखे उडून कपाळावर झेपावत होते. तो 34 वर्षाचा आहे हे त्यानं सांगितलं म्हणून, नाहीतर ती त्याला 27-28 वर्षाचाच समजली असती. तो किती सफाईनं गाडी चालवत होता. त्याच्या ओठावर सदैव खेळणारं हास्य आता त्याच्या नजरेतही उमटलं होतं. त्यामुळे त्याचे डोळे मजेशीर चकाकत होते. अधूनमधून तो तिच्याशी गप्पा मारत होता. तिचा पाय कसा मुरगळला हा प्रश्न त्यानंही तिला विचारला. नंतर कपूर साहेबांच्यावरून तो तिच्याशी बोलत राहिला. साधारण तिच्या घरापाशी तिला सोडून तो पुढं निघून गेला. दुसऱ्या संध्याकाळीही ती खाली येते तो अरविंद तिच्यासाठी रस्त्यावर गाडी उभी करून वाट पाहत थांबलेलाच होता. तिच्या नकोची दखल न घेता त्यानं तिला गाडीत बसायला भाग पाडलं. त्यानं दाखवलेली ती आत्मीयता पाहून प्रियवंदेचं मन पुन्हा आसमानात विहरू लागलं होतं. वाटेत तो तिला म्हणाला, मला आज डोसा खायची आहे आणि कॉफी प्यायची लहर आली आहे. इथं एक उडप्याचं हॉटेल आहे. तिथला डोसा फार मस्त असतो. एकदम पेपर थिन. येणार का तुम्ही? अहं, नको नको. आधी माझ्यासाठी तुम्हाला खूप त्रास होतोय तोच फार आहे. Leave it to me. मला त्यात त्रास वाटत नाही. Your company is a pleasure. Come on. गाडी थांबवून त्यानं तिला खाली उतरायला लावलं. तिला भारी संकोचल्यासारखं झालं. पण त्याच्या सहवासात तिच्या मनीची कळी नकळत उमलली होती. तिच्या पायाला लागलंय याचं भान ठेवून तो अगदी सावकाश चालत होता. हॉटेलात बसल्यावर तिच्याशी बोलताना त्यानं तिला तिच्या घरची माहिती विचारली. तेव्हा तिनं स्वतःची सगळी हकीकत सांगितली. त्याच्या नजरेतली सहानुभूती पाहून तिला फार सुखावल्यासारखं होत होतं.
मध्येच ती त्याला रुसवा दाखवत म्हणाली, खरं म्हणजे एका बाबतीत मी तुमच्यावर खूप रागावले. होय? माझ्या हातून असा कोणता गुन्हा घडला बुवा? माझ्याविषयी कपूर साहेबांपाशी काय बोललात तुम्ही? मला तुम्ही कुकुलं बाळ का समजता? मग काय समजू? You are a kid, my dear. No, I am not a kid. मी चांगली नोकरी करते, पैसे मिळवते, स्वतःची जबाबदारी मी स्वतः उचलू शकते हे विसरू नका. मला नाही आवडत कुणी मला अंडर एस्टिमेट केलेलं. Oh, I see. But that was not underestimation. खरं सांगायचं तर तुमच्या नजरेत लहान मुलांच्या नजरेत असावं तसं एक लॉस्ट लुक आहे. I love that lost look. आजच्या काळात तरुण स्त्रीच्या चर्येत, नजरेत असा इतका निरागस भोळाभाव सापडणं फार दुर्मिळ झालंय. Your baby face is a compliment. तिचे गाल, कानशिलं एकदम आरक्त झाली आणि तिच्या पापण्या खाली झुकल्या. तो तिच्याकडे लोभावलेल्या नजरेनं पाहतो आहे हे वर न पाहताही तिला आपोआप उमगलं. काही वेळानं नजर वर उचलत ती त्याच्याकडे पाहून हसत म्हणाली, मला तुम्ही बेबी समजता ना? मग मोठ्या बाईसारखं अहो जाओ काय म्हणतात मला? मग काय एकदम एकेरीवर येऊ होय? बरं, तुमची, I mean तुझी मर्जी. चल निघूया. त्यानं तिचं ऐकलं तेव्हा ती खुशीत आली. रस्ता क्रॉस करताना वाहनांची गर्दी चुकवत त्यानं तिच्या दंडाला धरून तिला पलीकडे नेलं तेव्हा तिनं चोरून त्याच्या चेहऱ्याकडे तिरपा कटाक्ष टाकला. पण त्याच्या वृत्तीत अजूनही तो पूर्वीचा सहजपणा, अलिप्तपणा होता. तिची रोमांचित अवस्था आणि तिचा संभ्रम अजूनही त्याला समजत नव्हता. ओळीनं 8-10 दिवस त्यानं तिला घरापर्यंत कारमधून लिफ्ट दिलेली होती. तिचा पाय हळूहळू बरा होत होता. पाय पूर्ण बरा झाल्यावर तिला वाटलं की आता पायाची सबब उरलेली नाही. तेव्हा अरविंद आपल्यासाठी थांबणार नाही, उद्यापासून मी बसनं जाईन असं तिनंच त्याला आपणहून सांगितलं होतं. त्याच्या सहवासाचं सुख संपणार म्हणून तिला मनातून वाईट वाटलं होतं. पण केव्हा तरी ते संपणारच होतं. तो नेहमी थोडाच तिला तिच्या घरापर्यंत पोचवणार होता. ती त्याची अशी कोण लागत होती. जड पावलांनी बिल्डिंगच्या पायऱ्या उतरून ती संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर रस्त्यावर आली आणि त्याही दिवशी अरविंद गाडी घेऊन थांबलेला पाहून तिच्या हृदयावर आनंदाच्या लाटांची भरती उसळून आली. त्या लहरीवर तरंगतच ती त्याच्यापाशी गेली. आजही तो तिच्यासाठी थांबला होता ते कशासाठी? त्याच्या मनात तरी काय होतं? तिला तर तिच्या स्वतःच्या मनाचं प्रतिबिंबच त्याच्या नजरेत उमटल्याचा भास होत होता. तिला आपल्याकडे अनिमिष नजरेनं पाहताना बघून अरविंद हसून म्हणाला, अशी वाट पाहत काय राहिली आहेस? ये ना प्रिया, गाडीत बस लवकर. तिच्या हृदयाचे एक दोन ठोके क्षणभर चुकले. प्रिया? त्यानं तिला प्रिया अशी साद घातली होती. तिच्या नावाची अनेकांनी अनेक तऱ्हेची सुटसुटीत रूपं केलेली होती. पण प्रिया हे इतकं मधुर छोटं रूप दुसऱ्या कुणालाच सुचलेलं नव्हतं. जणू तिच्या नावाचं ते रूप फक्त अरविंदासाठीच होतं.
सुखातिशयानं मोहरून जाऊन तिनं गाडीच्या सीटवर मस्तक टेकवलं आणि डोळे मिटून घेतले. त्या नवीन नावाची गोडी तिला पुन्हा मनाशी घोळवावीशी वाटत होती. वेटरनं कॉफीचे कप समोरच्या टेबलावर आणून मांडले आणि तो निघून गेला. प्रियवंदेनं अरविंदांकडे पाहिलं आणि हास्य केलं, पण त्याच्याकडून प्रतिहास्यानं जबाब मिळाला नाही. आज तो नेहमीच्या मूडमध्ये नाही. किंबहुना अलीकडे त्याचा मूड काहीतरी कारणानं बिनसलेला असतो असं प्रियवंदेच्या मनात आलं. आपल्याशीच विचारात हरवून गेल्यासारखा, ती जवळ असूनही त्या गोष्टीची जाणीव नसल्यासारखा तो शून्यात नजर लावून बसलेला होता. ती त्याला काहीतरी विचारणार इतक्यात अरविंद तिला म्हणाला, आमच्या ऑफिसची नवीन शाखा कलकत्त्याला उघडायचं ठरतंय. ठरतंय म्हणजे काय, ठरलंच आहे. जागा मिळालीये, इतरही पूर्वतयारी पूर्ण होत आलीये. आमचा मनीष रॉय कलकत्त्याचाच आहे. तो तिकडे जायला एका पायावर तयार आहे. तो एक हुशार कॉन्ट्रॅक्टर आहे. पण कलकत्त्याच्या ऑफिसमध्ये त्याच्या जोडीला एक आर्किटेक्टही जायला हवा. तेव्हा मीच कलकत्त्याला जावं असा विचार करतोय. म्हणजे? तिकडच्या ऑफिसचा जम बसेपर्यंतच ना? मग जा की. नाही गं, तसं नाही. एकदा गेलो की बहुधा तिकडेच स्थायिक होणार मी. म्हणजे? म्हणजे तुम्ही मुंबई सोडणार? मुंबई सोडून जाणार? पण का? सहजच. कुठंतरी राहायचं. मग मुंबई काय आणि कलकत्ता काय, दोन्ही मला सारखंच आहे. त्यानं कॉफीचा कप उचलून शांतपणानं घोट घ्यायला सुरुवात केली. एवढा तीव्र धक्का बसून बधीर झालेल्या माणसासारखी प्रियवंदा त्याच्याकडे पाहत होती. ती कॉफी घेत नाही हे बघून तो म्हणाला, तुझं लक्ष कुठं आहे? कॉफी निवून चाललीये. प्रियवंदेचे ओठ कापत होते. डोळे भरून आल्यासारखं होत होतं. प्रयत्नपूर्वक आवाजावर ताबा ठेवत तिनं विचारलं, तुमच्या बोलण्याचा अर्थ काय? मुंबई सोडून जाताना तुम्हाला काहीच वाटणार नाही? पण तुम्ही गेल्यानंतर मी काय करू? माझं एकटीचं कसं होईल याचा विचार देखील तुमच्या मनात आला नाही का? तुझं कसं होईल म्हणजे काय? इतकी का तू माझ्यावर अवलंबून आहेस? मी तुझ्यासाठी असं काय मोठं करतोय? मी गेलो तरी कपूर साहेबांच्याकडची तुझी नोकरी चालूच राहील. शिवाय नाना मेहेंदळे आहेतच. हो, नाना मेहेंदळे. नानांचं आणि तुमचं माझ्या जीवनातलं स्थान एक आहे का? मी स्पष्ट सांगायलाच हवं का तुम्हाला? कसं समजत नाही तुम्हाला? तुमच्या वाचून मला जगताच यायचं नाही. जगता यायचं नाही? ते का? अरविंद, मला हा प्रश्न विचारायचा होता आणि असंच दूर लोटायचं होतं तर मग आपल्यात ही जवळीक निर्माण तरी कशाला केली? तिच्या डोळ्यातले आसवांचे थेंब पापण्यांचा उंबरठा ओलांडून गालावर उघडले. रडवेल्या आवाजात ती म्हणाली, तुम्हाला माझ्याबद्दल काही आपुलकी वाटत नव्हती तर रोज मला कशासाठी भेटत होतात? मग 4 दिवस मी ऑफिसात गैरहजर राहिले तर कपूर साहेबांकडे माझी चौकशी कशासाठी केलीत तुम्ही? माझा पाय मुरगळल्यावर मला मोटारीतून लिफ्ट देत होतात, पण मग पाय बरा झाल्यानंतर देखील माझ्यासाठी कशाला येत राहिलात?
हे हॉटेलमध्ये बरोबर जाणं, कधीकधी मला घेऊन लांबवर फिरायला जाणे, माझ्या सहवासात तुम्हाला आनंद वाटतो असं दर्शविणं, माझ्या भेटीची ओढ दाखवणं, या साऱ्यांचा अर्थ काय समजू मी? तुमचा माझा काहीच संबंध नव्हता तर हे आपण कशासाठी करत होतो? तुझ्याबद्दल मला आपुलकी वाटत होती आणि वाटतेही, म्हणून तर तुला प्रसन्न ठेवण्यासाठी मी काही गोष्टी करत होतो. मग आता आपुलकी संपली असं मी समजू काय? कारण आता माझ्या प्रसन्नतेची तुम्हाला पर्वा उरलेली दिसत नाही. उगीच काय अर्थाचा अनर्थ करतेस? तुला मी पाहिलं तेव्हापासूनच माझ्या मनात तुझ्याविषयीची एक प्रकारची माया उत्पन्न झाली होती. नंतर तुझी सर्व हकीकत समजली, त्यामुळे मला तुझ्याबद्दल सहानुभूती वाटायला लागली. तुझ्या सहवासाचा मला आनंद वाटत होता हेही खोटं नाही, कारण सहवासानंतर तुझ्या मनात स्नेह निर्माण झाला होता. तुझ्या हुशारीचं, तुझ्या स्वभावातल्या जिद्दीचं मला कौतुक वाटायला लागलं होतं. सहानुभूती, माया, स्नेह, कौतुक. अरविंद, अरविंद का माझा असा छळ करताय? याहून जास्त काहीच वाटत नाही का तुम्हाला माझ्याबद्दल? म्हणजे काय प्रिया, काय म्हणायचं काय तुला? म्हणजे काय ते मीच सांगू काय? जर तुम्हाला ते कळत नाही, तसलं काही वाटत नाही, तर मला प्रिया अशी हाक कशाला मारता? प्रिया, तू म्हणजे काहीतरीच अर्थ काढते. होय अरविंद, मी तुमच्यावर प्रेम करते. जे तुम्ही आपणहून ओळखायला पाहिजे होतं ते आज माझ्या तोंडानं निर्लज्जपणानं तुम्हाला सांगायची वेळ आली आहे माझ्यावर. पण प्रिया, हे कसं शक्य आहे? तुमच्या माझ्यात सर्व दृष्टीनं अंतर आहे हे कळून सवरूनही मी तुमच्यावर माझा जीव जडू दिला. पण एका हातानं टाळी वाजत नाही अरविंद. तुम्ही प्रतिसाद दिला नसतात, उत्तेजन दिलं नसतं तर मी माझ्या मनाला असं स्वैर सोडलंच नसतं. तुमचं प्रेम माझ्या हाताबाहेरचं आहे असं मला दिसलं असतं तर माझ्या मनाला संयमाच्या बंधनात बांधून टाकलं असतं. का माझ्या जीवाशी असा खेळ केलात? प्रियंवदा, तू हे काय बोलतेस? खुळ्या मुली, काय करून बसलीस हे? अगं, मी तुझ्याहून चांगला 15 वर्षाहून अधिक वडील आहे. शिवाय पण माझ्याशी वागताना या वडिलकीच्या नात्याची आठवण तुम्ही विसरून गेलात अरविंद. नेहमी तुम्ही मला बरोबरीच्या माणसासारखं वागवलं. ते सारं मी अगदी सहजगत्या केलं. प्रिया, जरा शांत होऊन माझं थोडं ऐकशील का? मी सर्वांशीच असा वागतो, सर्वांशीच खेळीमेळीनं वागतो. कुणाशी वडिलकीच्या नात्यानं किंवा उच्चभ्रूपणानं वागणं मला जमत नाही, कारण ते माझ्या स्वभावातच नाही.
तुला मी बरोबरीनं वागवलं, तुझ्याविषयी स्नेह दाखवला, त्यामुळे तुझा असा काही गैरसमज होईल याची मलाही कल्पना नव्हती. पण आत्ताशा काही दिवस तुझ्या वागण्यात फरक पडत चाललाय हे माझ्या लक्षात यायला लागलं होतं. अर्थात माझी तशी खात्री मात्र नव्हती आणि या बाबतीत तुला स्पष्ट विचारून खात्री करून घेणंही मला शक्य नव्हतं. कारण तुझ्या मनात काही नसलं तर असा प्रश्न तुला फार चमत्कारिक, कदाचित अपमानकारकही वाटला असता. पण असले स्नेहसंबंध याहून जास्त पुढं जाऊ देणं बरं नव्हे असं मला वाटायला लागलं होतं. माझ्यापेक्षा तुझ्याच हिताचा मी विचार करीत होतो. म्हणूनच मी मुंबई सोडून दूर जायचं आपणहून पत्करलं. पण ते कसंही असलं तरी नकळत का होईना मी तुझा फार मोठा अपराध केलाय. जे घडायला नको होतं तेच नेमकं घडलंय. पण प्रिया, तुला शपथपूर्वक सांगतो की असं काही घडेल याची मला कल्पना नव्हती. जे काही झालंय ते अजाणता झालंय. जाणता हो अथवा अजाणता हो, झालंय मात्र खरं. मग आता तुम्ही काय करणार? माझं मन तुम्हाला उघडून दाखवल्यावरही मला सोडून तुम्ही दूर जाणार काय? अजाणता तुम्ही जे केलं त्यामुळे माझी अवस्था काय होईल याची तुम्हाला काही कल्पना नाही का? तुम्ही सर्वांशी खेळीमेळीनं वागता, तुमचा स्वभाव खेळकर आहे. पण अरविंद, तुमचा सगळा खेळ झाला आणि माझा मात्र जीव चाललाय. मला क्षमा कर प्रिया. तुझ्यासाठी मला काहीही वाटलं, कितीही वाटलं तरी तुला हवं ते द्यायला मी मोकळा नाही. माझ्यासारखा एवढ्या वयाचा माणूस अविवाहित असेल असं तुला कसं वाटलं हेच मला कळत नाही. म्हणजे म्हणजे काय म्हणताय अरविंद? म्हणजे माझं लग्न केव्हाच झालंय. लग्न होऊन आता 7 वर्ष होतील. काय म्हणताय हे? काय सांगताय? तुमचं लग्न झालंय? होय प्रिया, उत्तरा आणि मी असे दोघं खारच्या आमच्या बंगल्यात राहतो. माझ्या खाजगी आयुष्याबद्दल तुझ्यापाशी बोलायचा प्रसंग आजवर आला नव्हता. नाहीतर गप्पांच्या ओघात मी तुला या गोष्टी सांगितल्या असत्या. खरं म्हणजे माझ्या वैवाहिक जीवनात सांगण्यासारखं असं काहीच नाही. आम्हाला मूलबाळ झालेलं नाही किंवा उत्तरेजवळ मी इतरांना आवर्जून सांगावं असा कोणता विशिष्ट कलागुणही नाही. मला वाटतं म्हणूनच मी तुला काही बोललो नसेन. अर्थात उत्तरा माझा संसार चांगला सांभाळते आहे. ती एकदम सुगृहिणी आहे. तेव्हा मी तिच्याबद्दल तक्रार करतोय असं मात्र समजू नकोस. माझ्या न बोलण्यामुळे तुझा असा गैरसमज होईल हे मला आधी कळलं असतं तर. जाऊ दे, जे झालं ते तुझ्या माझ्या दोघांच्याही दृष्टीने वाईटच झालं. विशेषतः तुझं कोवळं मन मी दुखावलं हे एक पापच घडलं. प्रिया, मला माफ कर तू. खबरदार, मला प्रिया म्हणायचा तुम्हाला काय अधिकार आहे? तुमची बायको जिवंत असताना मला प्रिया म्हणणं आणि माझ्या मनात नको त्या कल्पनांचे अंकुर रुजवायला कारणीभूत होणं हे मात्र तुमच्या हातून पाप घडलंय.
तुझ्या नावाचा तो एक शॉर्ट फॉर्म आहे. प्रियवंदा हे फार मोठं वाटल्यानं मी त्याचं सहज प्रिया असं रूप केलं. मला काय माहिती तू त्याचा असा वेगळा अर्थ काढशील. सगळंच तुम्ही सहजच केलं. सहजपणानं माझ्या मनाशी क्रूर खेळ खेळलात तुम्ही. अगदी सहज माझ्या आयुष्याची वाट लावलीत. असं बोलू नकोस गं. अजूनही तुझं लग्न होईल. तुझ्या योग्य असा तरुण तुला भेटल्यावर तू मला विसरूनसुद्धा जाशील. तू यातून वर येशील याबद्दल खात्री आहे माझी प्रिया. मला प्रिया म्हणू नका. यापुढे मला कधी भेटू नका. तुम्ही कलकत्त्याला जा, नाहीतर आणखी कुठेही जा, पण जा. पुन्हा मला तुमचं तोंड दाखवू नका. आत्ताच माझ्यासमोरून नाहीसे व्हा. प्रिया, प्रियवंदा, जरा ऐक माझं. शांत हो. माझ्या शांतीची फिकीर तुम्ही करू नका. फक्त आता तुम्ही इथून जा. तुला घरापर्यंत पोहोचून मग मी जातो. काही नाही, मी एकटी जाऊ शकते. नाहीतरी मला एकटीलाच जायला हवं. एकटीनंच सगळं करायला हवं. तुम्ही बसा वाटलं तर इथंच. मीच माझी जाते इथून. प्रियवंदेनं खुर्ची मागं सारली आणि उठून फॅमिली रूमचं स्प्रिंगचं दार जोरानं मागच्या मागं लोटून देत ती हॉटेलच्या बाहेर पडली. हॉटेलमध्ये बसलेल्या अरविंदाचं कुणाचंच तिला भान राहिलं नव्हतं. प्रियवंदेचं मन वावटळीत सापडलेल्या पानाप्रमाणे असह्यपणानं भिरभिरत होतं. अरविंद विवाहित आहे हे कळल्यावर प्रथम तिच्या मनाला विलक्षण धक्का बसला होता. त्यानं आपल्याला फसवलं, दगा दिला असं तिला वाटलं होतं. तिला त्याचा अतिशय राग आला होता. पण नंतर संतापाचं रूपांतर दुःखात होऊन तिच्या डोळ्यांना आसवांच्या धारा लागल्या होत्या आणि काही कालांतरानं संताप आणि दुःख दोन्ही मागं पडून एक प्रकारच्या अनामिक भीतीनं आणि तीव्र निराशेनं तिचं अंतःकरण गोठून गेलं होतं. सृष्टीत उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असं ऋतूंचं चक्र फिरावं त्याप्रमाणे तिच्या प्रथम मनात संतापाचा ग्रीष्म, मग दुःखाश्रूंची वर्षा आणि शेवटी निराशेचा शिशिर अवतरला होता. पानाफुलांची सारी शोभा गळून गेल्यावर सृष्टीचं रूप उजाड दिसावं त्याप्रमाणे अरविंदांच्या प्रीतीचा वसंत फुलोरा नष्ट झाल्यावर तिचं मन उजाड झालं होतं. अरविंदानं आपल्याला फसवलं ही तिची भावना संतापाचा पहिला बहर ओसरला तेव्हाच कमी झाली होती. मनाशी नीट विचार केल्यावर त्यानं जाणून बुजून आपल्याला फसवलं नाही हे तिला मनाशी कबूल करावं लागलं. दोष त्याचाही नव्हता आणि तिचाही नव्हता. दोष होता त्या परिस्थितीचा किंवा तिच्या दुर्दैवाचा. अरविंद पहिल्यापासून तिच्याशी प्रेमळपणानं वागत आला होता. पण तिनंच त्या प्रेमळपणाचा अर्थ प्रेम असा केला होता. तो विवाहित नसणारच असं तीच आपल्या मनाशी पक्कं गृहीत धरून चालली होती. त्यानं जसं तिला काही सांगितलं नव्हतं तसं तिनंही त्याला विचारलं नव्हतं. ही तिचीच चूक होती.
त्यानं मागितलं नसताना तिनं आपणहून त्याला आपलं हृदय देऊन टाकलं होतं आणि त्यानंही तसंच करावं अशी वेडी अपेक्षा धरली होती. चूक परिस्थितीची असो की आणखी कशाची असो, पण तिचा हृदयभंग झाला होता हे मात्र खरं होतं. त्या हृदयरोगावर कुठलाच उपचार करणं आपल्या हातात नाही हे तिला समजत होतं. शिवाय मनाची कितीही समजूत घातली तरी अरविंदांविषयी वाटणारी अनावर ओढ तिला अजूनही विसरता येत नव्हती. अरविंदांच्या प्रीतीचा लाभ आपल्याला होणार नसेल तर जगण्यात देखील काही स्वारस्य नाही असं तिच्या मनात येत होतं. पण आता असंच निरर्थक जीवन जगण्यावाचून दुसरं काही तिच्या हाती नव्हतं. अरविंदांच्या प्रीतिलाभाची मनातल्या मनात इच्छा धरणं हे देखील पाप ठरलं असतं. त्याच्या प्रीतीचा विचारच मनातून पार काढून टाकता आला असता तर फार बरं झालं असतं असं तिला वाटत होतं. पण तेही तिच्या हाती नव्हतं. अगदी हताश अवस्थेत ती एक एक दिवस कंठीत होती. पुन्हा पुन्हा एकाच विचारावर तिचं मन येऊन थबकत होतं. अरविंद विवाहित आहे. त्याच्यावर दुसऱ्या एका स्त्रीचा हक्क आहे. त्याचं आयुष्य 7 वर्षापूर्वीच त्या स्त्रीशी बांधलं गेलेलं आहे. अरविंदानं उच्चारलेली ती वाक्य प्रियवंदेला एकसारखी आठवत होती. उत्तरा आणि मी असे आम्ही दोघंही खारच्या बंगल्यात राहतो. उत्तरा सुगृहिणी आहे. उत्तरेनं माझा संसार चांगला सांभाळलेला आहे. उत्तरा, अरविंदांची पत्नी उत्तरा, अरविंदांच्या संसाराची स्वामिनी, त्याच्या जीवनपथावरची सहप्रवासिनी, त्याची प्रणयिनी. प्रियवंदेला उत्तरेचं हे चित्र मनाशी रेखाटताना एक असह्य वेदना जाणवत होती. उत्तरेच्या भाग्याचा तिला हेवा वाटत होता. पण अरविंदावरचा राग जसा ती कालांतरानं विसरली होती, त्याचप्रमाणे उत्तरेविषयीची ही मत्सराची भावना देखील काही काळानंतर तिच्या मनातून मालवली गेली. उत्तरेचा मत्सर करायचा तिला काय अधिकार होता? खरं म्हणजे अरविंदांच्या प्रीतीची अभिलाषा धरून तिनंच उत्तरेचा मोठा अपराध केलेला होता. उत्तरेच्या हक्काच्या सौभाग्याची आस धरणं म्हणजे एक प्रकारचं पापच होतं. प्रियवंदेच्या मनावर या विचारांनी निराशेची दाट छाया पसरली होती. ऑफिसमध्ये अरविंदची भेट टाळण्यासाठी ती रोज ऑफिसात अर्धा पाऊण तास आधी येत होती आणि कधी मुद्दाम उशीर करून तर कधी कपूर साहेबांची परवानगी घेऊन लवकर घरी जात होती. अरविंदानंही तिला फोन करायचा कधी प्रयत्न केला नव्हता. शिवाय बहुतेक लवकरच तो कलकत्त्याला निघून जाणार होता. एकदा तो मुंबई सोडून गेला असता म्हणजे मग अशा तऱ्हेनं मुद्दाम एकमेकांना टाळायची ही रोजची कटकट संपली असती. तरी पण अरविंद आपल्याला कायमचा दुरावणार ही कल्पना प्रियवंदेला अगदी असह्य वाटत होती. या मानसिक ताणाचा परिणाम प्रियवंदेच्या तब्येतीवर झाला होता. तिचं जेवण जवळजवळ तुटलंच होतं. पानावर बसल्यावर तिची अन्नावरची वासनाच गेल्याचं तिला जाणवत होतं.
सुलोचनेचं मात्र स्वतःच्या प्रकृतीच्या विवंचनेत प्रियंवदेच्या जेवणाखाणाकडे लक्षच जात नसे. सावित्रीबाई काय, बोलून परक्याच बाई. त्यांना हे दिसलं तरी काय ताई, नीट जेवला नाहीत असं काहीतरी म्हणण्यापलीकडे त्या तरी आणखीन काय करणार होत्या. नाना मेहेंदळ्यांनी मात्र एक दोनदा तिला म्हटलं होतं, प्रियंवदा, तुला नोकरी झेपत नाहीशी दिसते. फार काम असतं का गं ऑफिसमध्ये? कामाचा इतका ताण पडत असला तर मधल्या वेळी खायला घरून डबा नेत जा तू. डबा नेणं आवडत नसेल तर निदान झोपण्यापूर्वी हॉर्लिक्स किंवा रात्री नुसतं दूध घेत जा. आत्ताशा फार ओढल्यासारखा दिसतो तुझा चेहरा. नानांना वाटत होतं की तिला शारीरिक अशक्तपणा आलाय, पण तिचं दुखणं मानसिक होतं आणि त्याच्यावरचा उपचार कुणाच्याच हाती नव्हता. प्रियंवदेचं मनस्वास्थ्य अशा तऱ्हेनं हरवलेलं असतानाच आणखी एक संकट अकस्मात उद्भवलं. नाना मेहेंदळ्यांना एकाएकी हृदयविकाराचा सौम्यसा झटका आला आणि डॉक्टरांनी त्यांना काही हालचाल न करता शक्यतो पडून राहायचा सल्ला दिला. नानांच्या घरी त्यांचा करता सवरता मुलगा, सून, नातवंड असा परिवार होता. तरी देखील पत्नीच्या मागून एकटे उरलेले नाना घरात फारसे कधीच रमू शकले नव्हते. सुनेशी त्यांचं पटत नसे आणि मुलगा अर्थातच बायकोच्या बाजूचा होता. त्यामुळे या दोघांना नाना नकोसे झाले होते. तसा नानांनाही संसाराचा ओढा राहिलेलाच नव्हता. त्यांचा क्लास हेच त्यांचं विसाव्याचं स्थान आणि क्लासमधले विद्यार्थी म्हणजेच त्यांचे कुटुंबीय बनले होते. नाना आजारी पडल्यावर त्यांच्या मुलांनी सरळ त्यांना एका सार्वजनिक दवाखान्यात नेऊन टाकलं आणि तो जबाबदारीतून मोकळा झाला. नानांच्या क्लासमधले विद्यार्थीच त्यांची जमेल तेवढी सेवा शुश्रूषा करत होते. नानांची अवस्था पाहून प्रियंवदेला फार वाईट वाटत होतं, पण नोकरी सांभाळून त्यांच्याकडे फारसं जाऊन काही करणंही तिला जमत नव्हतं. शिवाय तिनं रोजच्या रोज नानांना भेटायला कशाला जायला हवं असं म्हणून सुलोचनाही तिला कारण नसताना उगीचच विरोध करीत असे. प्रियंवदेला या सगळ्या बारीकसारीक गोष्टींचा अतिशय ताप होत असे.